जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक शाळा चिंचोली लिंबाजी येथील माजी विद्यार्थी आणि शिक्षक तब्बल तेवीस वर्षानंतर एकत्र येऊन त्यांनी स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या क्षणाचा आनंद या विद्यार्थ्यांनी लुटला असून दोन हजार दोन मध्ये दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची बॅच आणि त्या काळातील वर्ग शिक्षक या मेळाव्यात एकत्र आले होते.
या कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या परिपाठाने करण्यात आली. सर्वप्रथम हयात नसलेल्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांना एकत्रितपणे श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचे पुष्पवृष्टी करून स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणेश शेळके यांनी केले, तर या कार्यक्रमामध्ये शिक्षकांचे मनोगत, स्नेहभोजन, कला कौशल्य प्रदर्शन, मनोरंजनात्मक खेळ आदी कार्यक्रमांनी रंगत आणली होती. शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी हितगुज साधून त्यांना भविष्यासाठी मार्गदर्शन केले, तसेच शालेय आठवणींना उजाळा दिलाय. याप्रसंगी शाळेचे माजी मुख्याध्यापक लक्ष्मण गोंगे तसेच नारायण बिलंगे, पांडुरंग घुल्ले सर, रमेश धनेश्वर चव्हाण मॅडम, भागीनाथ ठाकरे, बहेरू जवळेकर, रमेश साळुंके, शैलेंद्र साळुंके आणि सध्याचे मुख्याध्यापक राम सोनवणे तसेच राजू पांडव सोनवणे मावशी, गजेंद्र नरवडे, गणेश काथार, प्रकाश गाडेकर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक माजी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला होता. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannada.